रामराम शेतकरी बांधवांनो, भारत कृषी सेवा प्रस्तुत सर्वोत्तम आधुनिकता स्पर्धा या स्पर्धेसाठी व्हिडिओ बनवत असताना आजची कामगिरी नाही का ही शेताला पाणी देण्याची, मका पिकाला पाणी देण्याची ही चालू आहे. तर मग आज पाणी भरत असताना <clears throat> Harshada madam यांचा फोन आला आणि आपली स्पर्धा चालू झालेली आहे याविषयी नाही का त्यांनी माहिती दिली. भारत कृषी सेवेबरोबर जोडून त्यांचं मार्गदर्शन घेऊन पिकामध्ये खूप मोलाचा सल्ला आणि मोठी अशी मदत होत असते. तर मग स्पर्धा त्यांच्याकडून व्यवस्थित समजून घेतल्यानंतर मग फोटो किंवा व्हिडिओ हे टाकायचे आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि मग आजची कामगिरी नाही का ही शेताला पाणी देण्याची चालू आहे. तर मग हे बघा तुम्ही, आता आपलं इथं नाही का मोटर चालू आहे आणि पाटपाण्याने नाही का मक्का या पिकाला पाणी देत आहोत. हे बघा, मक्का हे पीक आहे, याला पाणी भरणी चालू आहे. तर स्पर्धा ही सर्वोत्तम आधुनिकता स्पर्धा आहे. तर मग तुम्हाला असं विशेष वाटेल की यामध्ये सर्व पारंपरिकच दिसत आहे, तर मग याच्यात नाविन्य असं काय दाखवत आहे? तर मला हेच दाखवायचं आहे. माझी जी मोटर चालू आहे, म्हणजे हे बघा इथं मोटर चालू आहे. तर ही मोटर माझी सौर कृषी पंपावर चालू आहे आणि सौर कृषी पंप मी प्रधानमंत्री सौर कृषी पंप योजना ब यामधून मी हा घेतलेला आहे. आणि माझा एकूण खर्च जवळपास 32,000 रुपयामध्ये मला 5 HPचा सौर कृषी पंप बसलेला आहे. आणि यामुळे दिवसा शेतीला पाणी देणं शक्य होणार आहे. यासाठी मी नाही का म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला हेच दाखवायचं होतं का मी जे पाणी भरतोय ते फक्त आणि फक्त सौर कृषी पंप योजनेच्या मुळेच हे शक्य झालेलं आहे दिवसा पाणी देणं. आता आमची जी लाईटचं वेळापत्रक आहे हे रात्रीचं वेळापत्रक आहे, लाईट ही रात्रीची आहे. आणि आता वाजलेले आहे जवळपास 3 ते 3:30 वाजलेले आहे दिवसाचे. आणि तुम्ही बघू शकताय एवढं माझं कृषी पंपाचं, सौर कृषी पंपाचं पाणी चालू आहे आणि माझं पाणी भरण्याचं काम चालू आहे. तर दररोजच्या 2 पोस्ट तरी टाकायच्या आहे स्पर्धेच्या नियम आणि अटींना अनुसरून. तर मग आता मी तूर्तास इथंच थांबतो. धन्यवाद.